हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नुकती बघा मी किती छान आणि मस्त केलेली आहे, एकदम छान दाणेदार. तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ आपला यूट्यूबवर टाकलेला आहे नुकतीचा, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकता. आणि एकदम छान आहे. कशी बनवली हो, किती छान बनवली हो, चुलीवरची नुकती आहे. तर नक्की तुम्ही जाऊन यूट्यूबवर जाऊन म्हणजे त्रिकोणी बटन दाबा ह्या व्हिडिओखाली आणि क्लिक करून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघू शकता तुम्ही. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि बघा मी किती छान असं मस्त लाडू बांधलेले आहेत नुकतीचे. तर तुम्ही यूट्यूबवर जाऊन नक्की बघा, तुम्हाला खरंच वाटेल की हा गडे किती छान आणि मस्त एवढी छान दाणेदार नुकती किती मस्त बनवली आहे बघा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असंच मस्त मस्त व्हिडिओ बघत राहूया. आणि सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा लाडू तर किती मस्त झालेत, एकदम छान आणि मऊ लुसलुशीत एकदम छान झालेले आहेत आणि परफेक्ट चाचणी पण आली आहे आणि नुकतीसुद्धा एवढी खूप छान आणि मस्त दाणेदार बनलेली आहे आणि ते पण चुलीवरचे आहे. तर नक्की बघा. चला मग बाय सगळ्यांना.